पुढची बातमी पाहूयात. तर bachchu kadu आणि ravi rana यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला हा सुरूच आहे. आपण स्क्रिप्ट वाचून टीका करत नाही, कडूंसारख्या चिल्लर व्यक्तीकडून सल्ला घेण्याची आपल्याला गरज नाही, असं प्रत्युत्तर राणांनी बच्चू कडूंना दिलंय. आपण चार वेळा आमदार झालो असून ज्यांना जनतेनं नाकारलं त्यांना आपल्यावर बोलण्याचा अधिकार नसल्याचंही प्रत्युत्तर दिलंय. तर bachchu kadu हे पैसे घेऊन आंदोलन करतात असा आरोप देखील त्यांनी केलाय.
तुमच्यावर त्यांनी असा आरोप केलेला आहे की तुम्ही दोघं जण नवरा बायको वेगवेगळ्या पक्षात राहता, तुम्हाला स्वाभिमान नाही आहे, तुम्हाला ही जी स्क्रिप्ट आली आहे वरून देवाभाऊनी पाठवलेली आहे म्हणून तुम्ही बोलत आहात.
कोणाला स्क्रिप्ट द्यायची गरज नाही आहे. चौथ्यांदा मी आमदार झालेलो आहे. मी कावरला कुत्र्यासारखं बोलत नाही. ज्याप्रमाणे एक चिल्लर सारखा कावरला कुत्र्यासारखा जो bachchu kadu बोलते त्याला खऱ्या अर्थानं आता औषधीची गरज आहे. अशा प्रकारचं वक्तव्य करून की वेगवेगळ्या पक्षामध्ये आम्ही काम करतो, एका घरात चार चार पक्ष आहे, चार चार विचाराचे लोक राहतात, आपापल्या विचारांनी वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करून वेगवेगळं नेतृत्व स्वीकारून महाराष्ट्रासाठी देशासाठी काम करतात. हे काही नवीन नाही आहे. पण माझं म्हणणं आहे तुमचं काय, तुम्हाला लोकांना शिवा देणे, आमदारांना कापून टाकणे, त्यांच्या घरासमोर नांगडं होणे, अशा सेक्रेटरीला मारलं, कलेक्टरला मारलं, कमिशनरला मारलं, मुख्यमंत्र्याला बोलता, उपमुख्यमंत्री, तुमची काय अवकात आहे? तुम्ही एवढे चिल्लर आहे की तुम्हाला एका शेतकऱ्याच्या मुलांनी, प्रवीण तायडे अचलपूरमध्ये शेतकऱ्याच्या मुलांनी तुम्हाला पाळलं, तुम्हाला स्वतः तुमच्या मतदारसंघात शेतकऱ्यांनी नाकारलेलं आहे. त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा पन्नास लोकांना तुम्ही आजपर्यंत चार टर्ममध्ये रोजगार देऊ शकले नाही. पूर्ण फेल्युअर आमदार म्हणून तुम्ही त्या ठिकाणी होते.
त्या झालेल्या लोकसभेत किंवा राज्यसभेच्या निवडणुकात देखील आरोप केलेला bachchu kadu, काय नेमकं तुमचा आरोप आहे?
नाही, आरोप काय, जर तुम्ही त्या राज्यसभेच्या उमेदवाराला जरी विचारलं किंवा ज्या ज्या ज्यांना तुम्ही मतदान करतात ते त्यांना जरी विचारलं, ते जरी सांगतील की हा बिना पैशाशिवाय याचा पत्तेही हलत नाही, आंदोलन करते तर पैशासाठी, कुठल्या प्रकारचा पाठिंबा देते तर पैशासाठी, मतदान करते तर पैशासाठी.
यापूर्वी राष्ट्रवादी तुम्ही सोयीचं राजकारण करता.
होतं ना. आता सगळेजण सोयीचं करतात, शरद पवार सोयीचं करतात, उद्धव ठाकरेंनी सोयीचं राजकारण केलं, सगळे आपापल्या सोयीचं राजकारण करतात. तुम्ही तर सुरुवातीपासून जेव्हापासून निवडून आले तुम्ही त्या ठिकाणी पहिले काँग्रेसला सपोर्ट केला, नंतर उद्धव ठाकरेसोबत राहिले, एकनाथ शिंदेसोबत राहिले, भाजपसोबत राहिले. आता तुम्ही पूर्ण पूर्ण तुमचा रेकॉर्ड ब्रेक करून टाकलाय तुम्ही.
ravi rana ज्यांनी bachchu kadu यांच्या सर्व आरोपांना उत्तर दिलेलं आहे. ब्युरो सागरचा संजय शेंडे, news eighteen Lokmat, Amravati.